आपण बघत आहात डिजिटल इंडियाचे डिजिटल न्यूज, THAM MAT MARATHI NEWS.
खान्देश माळी महासंघाच्या वतीने वधूवर परिचय मेळाव्याचे आयोजन. खान्देश माळी महासंघ धुळे जिल्हा आयोजित सर्व शाखीय राज्यस्तरीय माळी समाज वधूवर परिचय मेळावा राजर्षी शाहू महाराज नाट्य मंदिरात संपन्न. खान्देश माळी महासंघ आयोजित वधूवर परिचय मेळाव्याचे उद्घाटन डॉक्टर सुशील महाजन यांच्या हस्ते करण्यात आले. तसेच वधूवर पुस्तिका प्रकाशन मुरलीधर महाजन यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी प्रमुख मान्यवर माळी महासंघाचे प्रदेशाध्यक्ष संतोष इंगळे, प्राचार्य डॉक्टर सुरेश नंदन, वसंतराव पाटील, हनुमंत वाडिले, हिलाल माळी महासंघाचे अध्यक्ष ज्ञानेश्वर माळी, सुभाष जगताप, विलासराव माळी, मधुकर माळी, गुलाब माळी, प्राचार्य बीबी महाजन, शंकरराव खलाणे, मिलिंद सोनवणे, RK माळी, विजय महाजन, प्राचार्य ST Chaudhari, Kailas Mali, Kailas Patil, Sumit Chaudhari, Mahendra Jagtap, Parmeshwar Mali, Asaram Mali, Rakesh Borse, Prakash Mahajan, Deepak Mali, Ashok Jadhav, Gorakh Mali यांच्यासह खान्देश माळी महासंघाचे समाज बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते. तसेच वधूवर मेळाव्याला उत्तर महाराष्ट्रातून सर्व जिल्ह्यातून आलेले वधूवर मुलामुलींनी परिचय करून दिला. THAM MAT MARATHI NEWSसाठी सोपान देसले, धुळे.
परिचय मेळावा आज धुळे शाहू नाट्यगृह इथं संपन्न झाला. मोठ्या उत्साहात हा संपन्न सोहळा पार पडला. खान्देश माळी महासंघातर्फे हा वधूवर परिचय मेळावा हा अत्यंत काळाची गरज असल्याने आज समाज हा विखुरला गेलेला आहे आणि काही लोक खेड्यागावातून मोठ्या शहरांमध्ये कामानिमित्त किंवा व्यवसायानिमित्त स्थलांतरित झालेले आहेत व समाज विखुरला गेल्या कारणाने वधूवर परिचय मेळावा हा अत्यंत काळाची गरज आहे. म्हणून आज आम्ही शाहू महाराज नाट्यगृह धुळे इथे हा सोहळा आम्ही आज सर्व थाटामाटात संपन्न झालेला आहे. खूप समाज बांधवांची खूप उपस्थिती ही एकदम मोलाची प्रार्थनीय ठरलेली आहे. खूप जनसमुदाय माळी समाज हा मोठ्या संख्येने इथं उपस्थित झाला. आमच्या या मेळाव्यामध्ये आम्ही एक पुस्तिका प्रकाशन केलेलं आहे. त्या पुस्तिकेमध्ये जवळपास 270 ते 300 लोकांच्या नोंदी झालेल्या आहेत. आम्ही या एकदम चांगल्या प्रकारे पुस्तिका प्रकाशित केलेली आहे. या पुस्तिकेमध्ये आम्ही मुलांचे फोटो, त्यांचं शिक्षण, त्यांचा हुद्दा, त्यांची नोकरी, तसंच त्यांचे मोबाईल नंबर, कारण वधू व वर या दोघांचे आम्ही घेतलेले आहे, कारण पुढच्या काळामध्ये त्यांना आपला योग्य जोडीदार कसा निवडता येईल या म्हणून आम्ही उत्तम प्रकारे असं एक पुस्तिका प्रकाशित केलेली आहे. या मेळाव्यामध्ये अनेक लोकांनी सहभाग नोंदवला आणि काही लोकांनी आर्थिक परिस्थिती जोपासून आम्हाला सहकार्य केले. कोणी श्रमातून आम्हाला योगदान दिलं.
अशा प्रकारे हा सोहळा आज सर्व माळी समाजाच्या बांधवांमध्ये हा उत्साहात संपन्न झाला. आपण सर्वांनी चांगल्या प्रकारे मार्गदर्शन केलं, बऱ्याच लोकांनी चांगल्या प्रकारे भाषणही केले. आपण सगळेजण आपण आयोजक आलात, आपले सर्वांचे मनापासून आभार. खान्देश माळी महासंघातर्फे सर्वांचं आभार व धन्यवाद.
उच्च विद्याभूषण अनेक अशा प्रकारचे स्थळ आहेत. डॉक्टर, इंजिनियर, सरकारी अधिकारी, कंपनीतले अधिकारी जे उच्च स्थळावर आहेत, अशा प्रकारच्या वधूवरांची नोंदणी आम्ही या ठिकाणी केलेली आहे. ही पुस्तिका वधूवरांना आणि त्यांच्या पालकांना अत्यंत उपयुक्त ठरणार आहे. अतिशय सुंदर अशा प्रकारची ही पुस्तिका विशाल झेरॉक्सवाल्याने आम्हाला या ठिकाणी छापून दिलेले, त्यांचेही धन्यवाद. तुम्ही आलात त्याबद्दल तुमचे धन्यवाद. ही सोयरीक पुस्तिका सगळ्यांपर्यंत पोहोचो आणि वधूवरांचे विवाह उत्तम प्रकारे पार पडो एवढी विनंती. जय हिंद, जय महाराष्ट्र.
महाराष्ट्रातील ताज्या घडामोडींसाठी पाहत रहा THAM MAT MARATHI NEWS. तसेच आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका.